नमस्कार मंडळी, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भाऊंचं होत आहे सर्वत्र कौतुक. भाऊंचे पॉईंट्स भारी, भाऊंचे होस्टिंग भारी, च्यामायला भाऊच एकदम लय भारी असं सर्वत्र प्रेक्षक कौतुक करत आहेत. बिग बॉसच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी महाराष्ट्राच्या लाडके रितेश भाऊ यांच्यावरती आहे. भाऊंचा नवा अवतार पाहून प्रेक्षक खुश झालेले आहेत, कारण चुकीच्या वागणाऱ्या सदस्यांची भाऊंनी घेतलेली आहे शाळा. कालच्या भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊंनी जान्हवी, निक्की आणि अरबाजची चांगलीच जिरवलेली आहे आणि हेच बिग बॉस प्रेमींच्या पसंतीस उतरलं. रितेश भाऊंनी प्रेक्षकांच्या मनासारखं केल्याची भावना प्रत्येक नेटकऱ्यांनी आपल्या कमेंटद्वारे व्यक्त केलेली आहे. यंदाचा बिग बॉसचा पाचवा सीझन चांगलाच गाजताना दिसत आहे. पहिल्याच दिवसापासून बिग बॉस मराठीच्या शोने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे आणि यंदाचा सीझन सर्वाधिक चर्चेत असण्याचा विषय म्हणजे कारण ह्याचं संचालन करत आहेत रितेश भाऊ देशमुख. मध्यंतरीच रितेश भाऊंच्या होस्टिंगवरती प्रेक्षक नाराजी व्यक्त करत होते, कारण निक्की, अरबाज, जान्हवी हे सर्वजण तेच तेच आणि तसंच वागत होते, तरी भाऊ त्यांना फक्त झापत होते. परंतु भाऊंनी आता त्यांना शिक्षा द्यायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी देखील रितेश भाऊंना चांगलीच पसंती दाखवलेली आहे. भाऊंनी बदललेली आहे आता होस्टिंगची पद्धत आणि याचमुळे नेटकरी झालेले आहेत भाऊंवरती खुश. प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार रितेश भाऊंनी जान्हवी, निक्की, अरबाज आणि वैभवची चांगलीच दादागिरी जिरवलेली आहे आणि त्यांना शिक्षा देखील करायला सुरुवात केलेली आहे. नेटकऱ्यांनी वेळोवेळी टीम एला तिखट शब्दात सुनावण्याची मागणी केली होती आणि तीच मागणी भाऊंनी या आठवड्यात पूर्ण केली आणि म्हणूनच या आठवड्यातील भाऊंचा धक्का प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरला आहे. काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांनी रितेश भाऊंच्या होस्टिंगवर शंका घेऊन त्यांना होस्टिंग सोडण्याची चर्चा केली होती. आता मात्र त्याच नेटकऱ्यांनी रितेश भाऊंचं भरभरून कौतुक केलेलं आहे. भाऊंबद्दल कमेंट वाचण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भाऊंचं कौतुक करत एका चाहत्याने असं लिहिलं आहे की आज खऱ्या अर्थाने होस्टिंग झालेलं आहे, एकच नंबर रितेश दादा. तर दुसऱ्याने लिहिलं आहे की रितेश दादा आज भाऊचा धक्का मनासारखा गाजवला. भाऊंचे पॉईंट्स भारी, भाऊंचं एक्सप्लेनेशन भारी, भाऊंचं होस्टिंग भारी, च्यामायला भाऊच एकदम लय भारी, अशा गोड शब्दात भाऊंचं कौतुक झालेलं आहे. नंतरची कमेंट अशी आहे की भाऊंनी आता जान्हवीची अवस्था घर की ना घाटकी अशी केलेली आहे, भाऊंना हलक्यात घ्यायचं नाही. तसंच चाहत्याने लिहिलेलं आहे की आजचा भाऊचा धक्का एकदम जबरदस्त झालेला आहे, मजा आली बघायला, असंच पाहिजे टीम एला. या सीझनचा सर्वात बेस्ट वीकेंड होता, असंच पाहिजे. अशाच वेगवेगळ्या कमेंट्स करून रितेश भाऊंना कौतुक करून पाठिंबा दिला जात आहे. तर मंडळी, भाऊच्या धक्क्यावरील या बदलामध्ये तुम्हाला काय वाटतं भाऊंबद्दल कमेंट्समध्ये आम्हाला नक्कीच सांगा. भेटूया अशाच नवनवीन अपडेट्ससह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.